सुनीलजी बेलदार आपल्यासोबत आहेत. सर, येतोय आवाज?
हो सर, येतोय आवाज.
सर, काय सांगाल, काय परिस्थिती चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाची?
तर चांदवड देवळा मतदारसंघातले vidhansabha मतदारसंघाची तिसरी फेरी या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि या तिसरी फेरीमध्ये डॉक्टर 264 मते मिळालेली आहेत. शिरीषजी कोतवाल यांना 220 मते मिळाली आहेत. गणेश निंबाळकर यांना 584 मते मिळालेली आहेत. तर केदा तानाजी आहेर यांना 2601 मते मिळाली आहेत. जर एकंदरीत या तिन्ही फेरींचा एकंदरीत गणित केलं गेलं तर डॉक्टर राहुल आहेर यांना टोटल 20,193 मते मिळाली आहेत. तर केदा तानाजी आहेर यांना 10,217 मिळाली आहेत. याचाच एक अर्थ होतो की डॉक्टर राहुल आहेर हे 9,976 मताने आघाडीवरती आहेत. विशाल सर.
नक्कीच सरजी, काय सांगाल, आता ही तिसरी फेरी असेल, चौथी फेरीची मतमोजणी सुरू झालेली आहे का?
तर चौथ्या मतमोजणीची फेरी देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे, परंतु या आतापर्यंत ज्या तीन फेऱ्या संपन्न झालेल्या आहेत त्या तिन्ही फेरीमध्ये डॉक्टर राहुल आहेर हेच आघाडीवर दिसून येत आहेत.
नक्कीच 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 सर, या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्याशी संवाद साधतो.
जास्त
या ठिकाणी प्रवीण पवार या ठिकाणी आपल्यासोबत जॉईन होतील आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी बागलाण vidhansabha मतदारसंघाची काय परिस्थिती असणार आहे. प्रवीण पवार आपल्यासोबत आहेत. प्रवीणजी, येतोय आवाज?
येतोय येतोय.
सर.